मंत्री शिवेंद्रसिंहराजेंचा तिकीट घेऊन एसटीचा प्रवास. मेढा डेपोत नवीन बसेसचा लोकार्पण सोहळा उत्साहात. सोहळ्याला तालुक्यातील नागरिकांनी केली गर्दी. जावली तालुक्यातील बहुतांश भाग हा दुर्गम डोंगराळ असून या भागातून प्रवाशांचा प्रवास सुखकर होण्यासाठी एसटी बसेसचाच पर्याय नागरिकांना निवडावा लागतो. मात्र मेढा आगारातील अनेक बसेस जुन्या झाल्या होत्या, त्यामुळे एसटी बसेस बंद होण्याचे प्रकार नेहमी घडत होते. यासाठी तालुक्यातील नागरिकांनी नवीन एसटी बसेस मिळण्याची मागणी वारंवार मेढा आगाराकडे तसेच सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्याकडे केली होती. नामदार शिवेंद्रसिंहराजे यांनी तालुक्यातील नागरिकांना सुखकर प्रवास करता यावा यासाठी नागरिकांच्या मागणीचा पाठपुरावा स्वतः करत राज्य परिवहन विभागाकडे नवीन बस उपलब्ध करून देण्याची मागणी केली होती. मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या या मागणीला यश मिळाले असून राज्य परिवहन विभागाकडून मेढा आगाराला नवीन 8 बसेस मिळाल्या आहेत. या बसेसचा लोकार्पण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. यावेळी मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी फीत कापून एसटी बसेसचे लोकार्पण केले. तसेच मंत्री महोदयांनी या नवीन बसमधून फेरफटका मारत एसटी प्रवासाचा आनंद लुटला. एसटी प्रवासादरम्यान स्वतः एसटीचे तिकीट काढून त्यांनी हा प्रवास केला. मेढा आगाराला नवीन बसेस मिळाल्यामुळे तालुक्यातील नागरिकांनी तसेच शाळकरी मुलांनी आनंद व्यक्त केला. दरम्यान नवीन बसेस मिळाल्याने प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे. मेढा आगाराने बसचे वेळापत्रक काटेकोरपणे पाळून प्रवाशांची गैरसोय होणार नाही याची खबरदारी घ्यावी अशा सूचना नामदार शिवेंद्रसिंहराजे यांनी अधिकाऱ्यांना केल्या.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.